मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला माय मोगाचं योगकार बरे सकाळ जी आम्ही आणि आज दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पया क्रिमी पायनएपल सलाड तर त्याच्या खाती आम्ही हे अननस जे असं पायनएप्पल असं ते कापपाय दिनसुक्यात आम्हाला जास्त नको हो ते कापून ठेव पण मी नंतर तुकडे करते त्याचे हांगा हा एक वाटी दही घेतली म्हटल्या एक अशी येता पया पाीट दही घेतल्या आता हवे ही फ्रेश क्रीम घेतल्या अमूलची तुम्ही खंच्या ब्रँडची घ्या आता आम्ही ह्याच्यात नी ही आता हा चार चमचे साखर असा आणि चवीनुसार मीठ बस आणि हे एकजू करू मी आता आम्ही हे बारीक चिरलेले अननसाचे तुकडे घालूया आता हे सगळे एकजीव करूया आणि सर्व करूया अननसाचे सलाड हे क्रीमी सलाड तुम्ही नक्की ट्राय करून पया खूप टेस्टी लागता हे सलाड जे तुम्ही सर्व करतली नी त्यांना अननसाचे तुकडे घाला चेर आणि हे खरेच क्रीमी सलाड खूप बरे लगता तुम्ही नक्की ट्राय करून पया ही रेसिपी तुमका कशी दिसली कमेंट करून नक्की सांगा हे असे फोडले सगळे चला फिट्स लेट चलपा वायरी घातल्या म्हणून चला केले आमच्या वाड्यावर पहा किती केले अजूनही जाना मित्रांनो आम्ही घरा येऊन खूप वेळ झाला बरे उदक आय आणि सकाळच्या नी आयदना तशीच असं नव्हेचे आशिले तुम्ही सगळ्याआधी क्लीन केले आणि मागीर उदक बी भरले आणि और नेले आणि आता तुमच्याकडे उलय हांव प्रिनेश आज तरी बड्डे गेलो लागून आज म्हाका उलोवपाक सारखे मेळले सो so, आमच्या सकल नी केबलाची वायरी घालता ताका लागून किती झालं त्या मनशान चुकून आय डोंट नो क्या कडून चुकून पाईप लाईन फुटली उदकाची लाईन फुटल्या आणि उदकाची लाईन फुटल्या तेका लागून किती ते, उदकाची लाईन फुटल्या ताका लागून आमकां कालच्यान उदक नाशिल्लें आणि ताका लागून आयदनां आणि आणि कपडे बी सगळे उरलेले सो जसे उदक आले तसे सगळे निवळ बी उदक बी भरले बी आणि आत्ता हांवें हुश केले आता हांव समके सुशागत आसा सो येस आणि आम्ही फोड्या किती गेली तर फाल्या आमची एनिवर्सरी वेडींग एनिवर्सरी आणि ताका लागून जाय आशिल्लें दिनेशाक मे काम तेका लागून आम्ही गेल्ली सो so, हां पूण आयज येताना समके म्हणजे खणलेले आमकां रिक्षा सुद्धा आमच्या वाड्यार येऊ शकनाशिल्ली कारण की सबंद फोडलेले आशिल्लो आयचो दीस कर न्ही हाताक चिटकोवपाचो आणि तुमकां जाय तसे तुम्ही ह्या करू शकता एकच असा सिंगल हो सो हांवें चिंतलें की हो हांवें हातार लायतले हांव हो मोर आनी पळोवया हो कितें काम करता तो खरोच कामाचो आसा की ना देव जाणा पूण ट्राय करपाक जाय आनी होच डिजायन फाल्यां तुमी म्हज्या ह्या हातार पळयतली सो यस स्टे ट्यून आनी हो आतां पळयता खंय लायता तें बरे आईचं ब्लॉग तुमका कसं दिसला कमेंटात नक्की सांगा रेसिपी आवडली ज्या लाईक करा, शेअर करा कमेंट करा इचेर नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट